इराकमधील कुट शहरात एका नव्यानेच उघडलेल्या शॉपिंग मॉलला काल बुधवारी उशिरा भीषण आग लागली. या दुर्घटनेत अंदाजे पन्नास लोक मृत्युमुखी पडले असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओजमध्ये पाच मजली इमारत आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली दिसत होती आणि अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. या आगीची सुरुवात पहिल्या मजल्यावरनं झाली आणि वेगानं संपूर्ण इमारतीत पसरली. आगीचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नसलं तरी एका प्रत्यक्षदर्शीने सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या मजल्यावर एअर कंडिशनरचा स्फोट झाल्यानं आग लागली असावी. हे मॉल फक्त पाच दिवसांपूर्वीच उघडण्यात आले होते. आज पहाटेपर्यंत रुग्णवाहिका जखमींना जवळच्या रुग्णालयात नेत होत्या, जिथं वॉर्ड भरले होते. या घटनेतील मृतांमध्ये अनेक महिला आणि मुलांचा समावेश आहे. आपल्या कुटुंबियातील पाच सदस्य गमावलेले डॉक्टर नासिर अल कुरैशी म्हणाले, ते घरी लाईट नसल्यामुळे जेवण करण्यासाठी मॉलमध्ये गेले होते आणि ही घटना घडली. वासेत प्रांताचे गव्हर्नर मोहम्मद अल मियाही यांनी या घटनेबद्दल तीन दिवसांचा दुखवटा जाहीर केलाय. त्यांनी मॉलच्या मालकावर आणि कंत्राटदारावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच देशातील सर्व सुरक्षा मानकांची तातडीने तपासणी करण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे.